नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत बऱ्याच दिवसांनी यूट्यूबवरच्या हत्तीबद्दल, माजलेल्या हत्तीबद्दल. हा हत्ती जरा शांत झाला आहे, जास्त आजकाल पचडपचड करत नाही आहे. त्याला वाटलं असेल की मी त्याला सोडून दिलं, पण मी असं कोणाला सोडत नसते. मावशी ज्या वकिलाकडनं सल्ले घेते, सारखी सारखी म्हणते की म मी वकिलाच्या सल्ल्यानुसार वागते असं समजू नका, मी वकिलाच्या वकिलाबरोबर बोलूनच गोष्टी करते आहे, वकिलांच्या सांगण्यावरूनच करते आहे, मी वकिलाशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर हाच तर नाही तो सस्ता वकील, नुसता पांढरे कपडे घालून उगाचच फिरतो टाइमपास म्हणून, आणि ज्याला इतका ओव्हर कॉन्फिडन्स आहे, इतका ओव्हर कॉन्फिडन्स आहे, काय तर म्हणे मला वाटलं की काहीतरी इम्पॉर्टंट काम असेल म्हणून मला ऑफिसमधनं बोलावून घेतलं. बघतो तर काय, ह्यांना शॉपिंगला जायचं होतं म्हणून मला बोलावून घेतलं. अरे बाबा, अरे असा कुठला वकील आहे ज्याला असं कामधंदा नसतो, असा कधी पण सोडून येतो. आता तू म्हणशील की माझी स्वतःची फर्म आहे ना, अरे म्हणून काय झालं, फर्म असली म्हणजे स्वतःची फर्म असणं पण किती मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. माझे काही काही सबस्क्रायबर्स आहेत, ते म्हणतात की त्यांना फुरसत नसते, इतकं काम असतं. आणि तुला काय, तुला लोकं बाबा शॉपिंगसाठी वगैरे बोलावून घेतात, तू नक्की वकीलच आहेस ना की ड्रायव्हर आहेस? नाही, ड्रायव्हर लोकं पण पांढरे कपडे घालतात म्हणून विचारलं. इकडे आता मी जिथे फिरायला आली आहे ना, तिथे ड्रायव्हरला स्पेशली युनिफॉर्म आहे, त्यांनी व्हाईट क्लोथ्स आणि ब्लॅक किंवा ग्रे पॅन्टच, म्हणजे व्हाईट शर्ट आणि ब्लॅक ऑर ग्रे पॅन्ट हा युनिफॉर्म आहे. तसंच तू पण घालतो ना, आणि तुला असं ड्रायव्हरसारखं बोलावून पण घेतात, म्हणून मला असं वाटलं. म्हणजे मी कुठल्या पण प्रोफेशनला कमी लेखत नाही आहे, पण तुम्हीच सांगा ना मंडळी, ह्याला असा कॉन्फिडन्स आहे की ह्याला कोणीतरी महत्त्वाच्या कामासाठी बोलवलं असेल. ह्याची गिनती तर ह्याच्या घरचे पण कशात करतात ते तुम्हाला माहिती आहे, आता मी ते बोलत नाही उगाचच, नाहीतर लोकं म्हणतात की ही ना असं बोलते तसं बोलते, अब्युझिव्ह लँग्वेज. मी कधीच अब्युझिव्ह लँग्वेज यूज करत नाही, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे मी किती संस्कारी आहे. तर असा हा सस्ता वकील ज्याला शॉपिंगसाठी मध्येच कामाच्या मधनंच बोलवलं जातं शॉपिंगला घेऊन जाण्यासाठी, आणि हा येतो पण. त्यामुळे ह्याच्याकडे किती काम आहे आणि हा किती लॉयल आहे आपल्या प्रोफेशनच्या बाबतीत, किती डेडिकेटेड आहे दिसतंच आहे. आणि काय यांच्यामध्ये काय बोलण्यासारखं आहे, नुसतं तेच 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 शॉपिंग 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 शॉपिंग, ह्या व्यतिरिक्त ह्याच्या व्हिडिओमध्ये काहीच नाही. एकतर शॉपिंग करत राहायचं, नाहीतर मग अख्खा वेळ नानो नानो नाना, सावडू, कवडू, मावडू, दिमाग खराब करून टाकलं ह्याने. चांगल्या नावाची कशी वाट लावायची ना ते कोणीतरी ह्याच्याकडनं शिकावं. ह्याच्या पूर्ण व्लॉगमध्ये अख्खा वेळ त्या मुलांना दाखवायचं आणि त्यांच्या नावाची वाट लावत राहायची, या व्यतिरिक्त काहीही नसतं. आणि आजकाल तर एक दोन व्हिडिओज मी असे बघितले ज्यामध्ये लिटरली ह्याने दहा मिनिटाचं जे फुटेज आहे त्या तिन्ही व्हिडिओमध्ये सेमच होतं. ह्याला असं वाटतं की लोकांच्या ते लक्षात येणार नाही. हा काय करतो की तिन्ही व्हिडिओजना सेमच, म्हणजे दोन तीन व्हिडिओजला सेमच फुटेज टाकतो, कधी मध्ये टाकतो, कधी स्टार्टिंगला टाकतो, कधी एंडला टाकतो आणि पाच मिनिटाचं काहीतरी नवीन फुटेज करून टाकतो. झालं पंधरा मिनिटाचा, पंधरा सतरा मिनिटाचा व्हिडिओ रेडी. त्याला लोकांनी इतक्या कॉमेंट पण केल्या होत्या की हे फुटेज आम्ही रिपीटेडली बघतोय, हे कालच्या व्हिडिओत पण होतं, त्याच्या आधीच्या व्हिडिओत पण होतं आणि आजच्या व्हिडिओत पण आहे. तर त्याच्यावर एक नाही दोन, तसा तर तो आगाऊच आहे, अशा कॉमेंटला तर तो इग्नोरच करून टाकतो. पण जर तुझ्याकडे बाबा काही कंटेंट नाही आहे तर गप बसायचं ना, कशाला कशाला जबरदस्तीचे व्हिडिओज टाकतो आणि लोकांना उल्लू बनवतो तेच तेच फुटेज टाकून. आणि उगाचच अगदी काहीतरी एकदम आम्ही संस्कारी फॅमिली आहोत, हम साथ साथ है वाली फॅमिली आहोत असं दाखवण्याचा काहीतरी आव आणतात. कुठे पण बाहेर निघाले की हळदी कुंकू लावायचं एकमेकींना, आणि आ-, माहेरी जायचं तरी पण हळदी कुंकू लावायचं, माहेरून आलं की दृष्ट काढायची, त्याच्यानंतर कुठे असं सहज मॉल विलमध्ये गेलं काय शॉपिंग वगैरे करून आलं तरी दृष्ट वगैरे काढायची. इतकं काय, इतकं जर तुमच्या मुलांना दृष्ट लागते ना तर मग घेऊन जात जाऊ नका त्यांना बाहेर. उगाचच आपलं दुनियाभर फिरवायचं, सगळं काही करायचं, लोकांना ज्ञान द्यायचं की आमच्यामध्ये असं नसतं, आम्ही या गोष्टी मानत नाही. जेव्हा लोकं स्टार्टिंगला बोलत होती की कशाला बाहेर नेतो एवढ्या लहान मुलींना, आताशी ती दोन महिन्याची आहे, एवढ्या लवकर नेऊ नये, कसं काय तुम्ही फिरवता सतत, तिचे हाल होतात, तेव्हा तर खूप मोठा हंगामा केला तुम्ही दोघांनी बसून, लोकांना काय काय वाटेल तसे बोलले. आणि आता मग एवढंच जर तुम्ही मॉडर्न फॅमिली आहात तर मग हे दृष्ट वगैरे काढण्याचे नखरे प्रत्येक वेळेला कशाला करता? एवढं काय आम्ही प्रत्येक वेळेला नाही करत. कुठे पण गेलो, जसं, अ, खाली दुकानात पण गेलो, वर आलं दृष्ट काढली, ह्याला काय अर्थ आहे? जर तुम्ही मानत नाही ना एवढं फॅमिली, तुम्ही एवढे मॉडर्न फॅमिली आहात तर मग ह्या गोष्टी पण करू नका ना. नक्की काय आहे, मानता की नाही मानता, की सोयीस्कररित्या आहे तुमचं सगळं? ह्याच्या व्हिडिओजमध्ये यायला कोणी इंटरेस्टेड नसतं. ह्यांच्या, ह्याच्या घरचे तर म्हणजे ह्याला लक्षच देत नाही, काय बोलायला लागलं ना तर त्यांची तोंड कॅमेरासमोरच लिटरली वेडी वाकडी होतात अक्षरशः, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं की अरे जा ना बाबा जा ना, आला कॅमेरा घेऊन. तर आता ह्याने ना हे लक्षात घेता एक ट्रिक आजमावली आहे. आपण काय करतो, एक कॅमेरा स्टँडला लावून ठेवतो आणि जे काही चाललंय, जे जे काही बोलताय, जे काही वागताय, जे काही कॅप्चर होतंय ते कॅप्चर करतो, मागून काहीतरी म्युझिक लावतो आणि एक दहा मिनटाचं फुटेज टाकून देतो. आणि लोकांना पण काय आहे, स्वतःच्या घरचं बघण्याचं, दुसऱ्यांच्या घरात घुसायची जाम सवय आहे ना यांना जाम. एकतर कमेंट मी वाचल्या होत्या, म्हणजे तीन चार अशा कमेंट्स होत्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली असते की आमची प्रेग्नेन्सी संपत आली, आता प्रेग्नेन्सी संपून जाईल तरी तुम्ही प्रेग्नेन्सी व्हिडिओ टाकत नाही आहे, तुमची जर्नी शेअर करा ना, आम्हाला पण कळेल की आफ्टर प्रेग्नेन्सी बारीक कसं राहायचं, तुम्ही काय केलं होतं. अरे बाबा, धन्य रे धन्य. तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय डॉक्टर, गायनेकोलॉजिस्ट, घरी तुमच्या कोणी मोठे वडीलधारी माणसं वगैरे काय आहेत की नाही काय? तुम्हाला वाऱ्यावर सोडलं आहे ह्यांच्या जीवावर. हेच तुमचे डॉक्टर, हेच तुमचे न्यूट्रिशनिस्ट, हेच तुमचे घडा घरातले वडीलधारी माणसं, म्हणजे हेच सगळं तुम्हाला सांगणार काय खायचं, काय प्यायचं, कसं राहायचं, काय करायचं प्रेग्नेन्सीमध्ये, काय नाही करायचं प्रेग्नेन्सीमध्ये. ह्यांच्याकडनं हे कुठले काय म्हणजे काय सर्टिफाईड काय आहेत काय जे ह्यांच्या मागे तुम्ही लागताय आणि ह्यांच्या सल्ल्यासाठी मरत चाललेत. प्रत्येकाची प्रेग्नेन्सी जर्नी ही युनिक असते, प्रत्येकाच्या आयुष्यातला तो युनिक एक्सपिरियन्स असतो. तुम्ही तुमचा युनिक एक्सपिरियन्स स्वतः काहीतरी असं वेगळं करा ना, स्वतःला लक्षात राहील. दुसऱ्याचं कशाला कॉपी करायचं आहे, त्यांनी जे केलं ते कशाला तुम्हाला करायचं आहे. तुम्ही स्वतःचं काहीतरी वेगळं करा ना, जे लक्षात राहील तुमच्या, तुम्हाला तुमचे अनुभव तुम्ही घ्या ना. दुसऱ्यांच्या अनुभवावर कशाला तुमचं हे चाललंय सगळं प्रेग्नेन्सी जर्नी. प्रेग्नेंट व्हायचं त्याला विचारून गेले होता तुम्ही, ते गोष्ट कशी करायची, कसं काय करायचं, ते सगळं ज्ञान होतं ना तुम्हाला. मग हे ज्ञान नाही आहे आता प्रेग्नेंट झाल्यानंतर कसं काय करायचं, डिलिव्हरी झाल्यानंतर कसं काय करायचं, हे ज्ञान नाही आहे का? ते पण विचारलं होतं की दादा कसं केलं तुम्ही, कशी, हां बरोबर, ही पण कॉमेंट आली होती की तुम्हाला कशी काय अशी गोड मुलगी होण्यासाठी कसं काय काय करायचं. अरे बाबा भारी आहे रे तुम्ही लोक, अलग लेवलचे आहेत तुम्ही. हे काय म्हणावं यांना, हे मंद भक्तांच्या पण पलीकडची कॅटेगरी आहे. अरे दादाने काही किती सांगितलं ना तरी तुमचं मूल तुमच्यासारखंच होणार आहे बाबांनो. तुमचं मूल तुमच्या नवऱ्यासारखं नाही तर तुमच्या बायकोसारखं होणार आहे. तुम्हाला जर त्यांच्यासारखं मूल हवं असेल ना तर असं तर सांगायला उपाय आहेत, पण मी ते पब्लिकली नाही सांगू शकत. आता मग लोकं म्हणतात, जाऊन तिकडे सांगतात की दादा ती तुझ्याबद्दल वाईट वाईट कमेंट करते. अरे मंदांनो, तुम्ही असे प्रश्नच असे विचारता की मला बोलायचं नसतं ना ते पण बोलावं लागतं, मजबूर करता तुम्ही मला. आणि कधी पण ते डॉक्टर काकांच्या क्लिनिकमध्ये घेऊन जातात ना त्या नानूला, तेव्हा बघा तेव्हा डॉक्टर काका कॅमेरा लावून एकदम रेडी पोझिशनमध्येच बसलेले असतात, कोणीच नसतं डॉक्टर काकांकडे. मला असं वाटतं की डॉक्टर काकांकडे फक्त हेच येतात एक दोन, आणि ते बाकीचे यूट्यूबर्सना थोडं मस्का मारून मारून त्यांच्या घरी आपण जसं बघितलंच आहे ना की कोणाकोणाला किती मस्का मारतात, की त्यांच्या मुलांना गिफ्ट वगैरे देतात, की ॲटलिस्ट थोडे यूट्यूबर्सची मुलं तरी घेऊन येतील ना. काय कामधंदे नाही तर काय करणार, ते बसलेले असतात कॅमेरा लावून. हे आले रे आले, कोणतरी आले माझ्याकडे, मला येतं इंजेक्शन देता हे दाखवायला. हे नका दाखवू रे, नका दाखवू असल्या गोष्टी. असू दे, त्याला खरा डॉक्टरला एवढा वेळच नसतो कॅमेरा लावून बसायचं. म्हणजे फुल सेटअप हा, फुल असं म्हणजे कॅमेरा असा फोकस करणार डॉक्टरकडे, अँगल बिंगल लावून, मग हे लोकं येणार आणि मग funny आणि त्यांचं इंटरॅक्शन होणार. हे फुल एकदम कॅप्चर फुरसतमध्ये. डॉक्टरना कधी असं हेच नसतं की बाहेर कोण वाट बघतंय, दुसरे पेशंट बिशंट, कारण कोणच नसतं ना, पेशंटच येत नाही डॉक्टरकडे. डॉक्टर एकदम चिल मारत असतात. आणि त्या सावडूचं मग परत काय केस काढले जावळ, तर त्याच्यामध्ये एवढं funny काय होतं? हां फुगुनी, जास्त हसायला येत होतं तुला? तुझ्या मुलीच्या डोक्यावर असे काटरी काटरी केस आले, त्याला जरा तेल लाव, त्याला जरा असं बसव खाली. मस्त स्टाईल मारायची ना ती नंतर मार, अख्खं आयुष्य पडलंय तिला स्टाईल मारायला. आता जरा तेल बिल लावून जरा बसव. स्पाइक्स, नॅचरल स्पाइक्स आलेत तिच्या डोक्यावर. तर ती तिच्या बिचारीच्या दुसरीच्या असतात विरळ. माझ्या मुलाचे पण विरळ केस होते, पण आता बापरे मला असं वाटतं की काप बाबा काप, ते काय जंगल वाढवून ठेवलंय असं वाटतं. ते जशी जशी मुलं मोठी होतात तसं तसं येतात, काय टकलीच राहणार नाही आहे ती आयुष्यभर. एकतर त्या तिच्या सावडूच्या आईला पण एवढं काय आहे त्या बेटनाला काय माहिती की आताच्या आत्ता तिच्या डोक्यावर केस उगवले पाहिजेत लवकरात लवकर. क्यूट दिसते, छान दिसते, ठीक आहे. म्हणजे आपलं मूल, म्हणजे मी असं नाही म्हणत आहे, ठीक आहे तिला असं वाटत असेल की मुलगी आहे, छान केस वगैरे असावेत, असं वाटू शकतं. पण मग तिच्या भावनांना तुम्ही रिस्पेक्ट केला पाहिजे ना. जसं तुम्हाला वाटतं तुमच्या मुलीने कसं राहावं, कसं घालावं, तसं त्यांची चॉईस आहे की त्यांना केस कापायचे आहेत किंवा काय. त्याच्यामध्ये एवढं हसण्यासारखं काय आहे की हिच्या आईला ना <laughs> असं वाटतं की ना की आता हिला ना कमी केस आहेत ना, म्हणून मग ते ना दोन तीनदा के टक्कल केलं ना की तिला केस येतील <laughs> असं. मग ह्याच्यामध्ये हसण्यासारखं काय आहे मला तेच कळत नाही. काय जोक आहे का? वाटतं तर वाटतं, असतं, कदाचित होऊ पण शकतं. असं म्हणतात पूर्वीचे लोक पण म्हणायचे की दोन तीनदा टक्कल केलं की येतील चांगले केस. तिला वाटत असेल तर करू दे ना. आणि त्याच्यात पण हा उगाचच मध्ये घुसून एकदम हुशाऱ्या मारतोय. आणि आमची ग्रोथ बघा, आमचे केस बघा, आम्हाला किती केस आहेत, आमचे केस असे असे उभे राहिलेत, आता एकच महिना झाला, आता दीडच महिना झाला, केवढे केस आले. असू दे, असू दे, तुम्ही कंपॅरिझन केलं तर चालतं, आम्ही काही कंपॅरिझन पण नाही करत. जे तुम्ही करता ना तेच फक्त बोलून दाखवतो, ते फक्त व्यक्त होतो. तर तेव्हा तुम्हाला बऱ्या मिरच्या लागतात. मग स्वतः असं नाही करायचं ना, गप बसायचं. त्यांच्या मुलाचं ते बघून घेतील, तुम्ही कशाला बोलताय. तुम्हाला दिले ना चांगले केस, त्याचं वेण्या बांधा मग आता आणि गप बसा. अति शहाणपणा ह्याला तर खूपच आहे याला. आणि माझी अशी आहे, माझी मुलगी तशी आहे आणि त्यांची तशी आहे, तिचं तसं आहे. तू कितीही बोललास ना तरी तुझ्या वागण्यात ना ते स्पष्ट दिसतं. त्याच्यामुळे ना खूप असा मी किती प्रेमळ आहे आणि मी किती अ, अजिबात काही भेदभाव नाही करत वगैरे नाही. कोणाला तरी दुसऱ्याला दाखव, आम्हाला नको पक्कूस. आणि आजकाल तर ह्यांना काय त्या कुठला तो ज्वेलर पकडलाय आणि त्याचं हिंदीमध्ये प्रमोशन करत असतात. तुम्ही पुण्याला जाऊन सोने खरेदी करता का? नाही. कशाला ते पुणे, तिथे काय उणे ते पुणेकरांना तिथे असू दे. मग आम्हाला मुंबईकरांना आमच्या मुंबईमध्ये ना खूप मराठी ज्वेलर आहेत. इवन पुण्यातली लोकं पण तिथे जाऊन शॉपिंग करत नसतील तुमच्यासारखे मंदबुद्धी. तिथे तर अ, पुण्याला पण केवढं पी एन जीचं आहे, त्याच्यानंतर अ, वामनहरी पेठे आहे, कितीतरी आपले महाराष्ट्रीयन ज्वेलर आहेत. ते सगळे सोडून त्यांना धाब्यावर बसून कशाला जातील हिंदी ज्वेलरकडे. आणि तुम्हाला कॉमेंट पण होत्या की पुण्यात जाऊन कशाला आमच्या पुण्यात येऊन हिंदी वगैरे बोलताय. पण तुमचं काय आहे, जिथे पैसा तिकडे सगळं धाब्यावर बसवता ना तुम्ही. मग आता काय झालं, आता पैसा मिळाला तर एकदम तयार झाला का हिंदीमध्ये बोलायला, हिंदीमध्ये प्रमोशन करायला? मला तर वाटतं ना हे जे असे ज्वेलर आहेत ना, तुमच्याकडे कोण हिंदी व्लॉगर नाही आहेत का? त्यांना सांगा ना. ह्यांना सांगू नये ना तुमचा आहे तो धंदा पण बंद पडायचा. मराठी माणूस कधीच सपोर्ट करणार नाही असल्या गोष्टींना. खरं नाही वाटत ना तर जाऊन कॉमेंट वाचा त्याच्या खालच्या, म्हणजे तुम्हाला कळेल. हे मी त्या ज्वेलरला सांगते, जरा ना रिसर्च करायचं, जरा आर एन डी करायचं, कोणाला देतोय आपण त्याचं. उगाचच आपले हे फ्रीमध्ये फुकटे ना स्वस्तात मिळतात म्हणून जातात. आणि हे तर काय आपली इज्जत विकायला रेडीच आहेत, चार पैसे टाकले की झाले आपले तयार. अरे लाजा वाटू दे लाजा, पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन हिंदीमध्ये प्रमोशन करता. आता कुठे गेला तुमचा मराठी माणूस? मराठी माणूसच मराठी माणसाला मागे खेचतो. मग तुम्ही काय वेगळं करताय? तुम्ही पण तेच करताय ना. याला सकाळ सकाळ उठल्यावरती इतकं इतकं म्हणजे याला असतं ना की व्लॉगिंग कधी कॅमेरा ऑन करतो, इतकी घाई कसली झालेली असते काय माहिती. अरे बाबा ये कपडे घाल जरा, ते कपडे घाल, आम्हाला बिलकुल इंटरेस्ट नाही आहे तुला बघण्यामध्ये. तुला म्हणजे काय बोलावं या माणसाला, काय टाकतो काय, म्हणजे याच्या घरचे, याची बायको काय बघते बोलते की नाही मला तेच कळत नाही. एवढं काय दाखवत असतो. म्हणजे ते असतात ना चिप्पड लोकं, चिपडे, जे असं आपण बोलतो ह्या बायका वगैरे हे मुद्दामून असं काही गोष्टी करतात की ज्यां जेणेकरून ऑडियन्स अट्रॅक्ट होईल. तर हा पण त्यातलाच मला वाटतो एक दुसरा पुरुषांमधला प्रकार आहे. ह्याला काय म्हणजे काय दाखवायचं असतं, उघडा बिगडा बसतो. लास्ट टाईम तर भावाला पण फुल कॅप्चर केलेलं, फुल सेमी न्यूड अवस्थेत, वरचं पूर्ण उघडा होता.
का? कशाला एवढं काय तुला, म्हणजे एवढं काय चूल आहे असं लोकांना दाखवायची? आणि थंबनेलला वगैरे लावतो जेणेकरून मुद्दामून लोक ओपन करून बघतील. आणि हे काय बोलावं ना, ह्याच्या ताई माई अक्का विचार करा पक्का, सगळे लोक पण तसेच आहेत वाटतं. त्यांना खूप मजा येते वाटतं, त्यांना खूप अशी बघण्याची इच्छा आहे वाटतं या लोकांना, म्हणून हे लोक असे थंबनेल लावतात आणि असे यांचं शौकीन ऑडियन्स यांच्याकडे अट्रॅक्ट होतं. आणि हेच ते लोक आहेत जे आम्हाला येऊन कमेंट करतात की तोंड दाखवून बोल, तोंड दाखवून बोल. अरे बाबा, तुमच्यासारख्या ना आंबट शौकीन लोकांना आम्ही काय काही दाखवायची आमची काही इच्छा नाही आहे. जे दाखवतात ना त्यांचं बघा तुम्ही, त्यांचंच ऑडियन्स आहे, त्यांनाच लखलाभ. आमच्याकडे नाही आलात तरी चालेल, आमच्याकडे फालतू असं आम्ही लोकांना नाही दाखवत, तुमच्यासारख्या लोकांमुळेच आम्ही तोंड नाही दाखवत. तुमचा काय भरोसा तुम्हाला, कसले कसले नाद आहेत काय माहिती. आणि फुगुनीचं श्रावणावरचं महान ज्ञान तुम्ही ऐकलात का? इतकं ज्ञान म्हणजे इतकं संस्कारी असं दाखवण्याचा प्रयत्न केला ना. मी श्रावण पाळते, आमच्याकडे सगळेच नाही पाळत, काही लोक पाळतात काही नाही. अर्धे दादा पप्पा आणि हा नाही पाळत, पण आम्ही सगळे पाळतो. मी तर लहानपणापासून पाळते. इवन मी लास्ट इयर प्रेग्नंट होती ना तेव्हा पण मी पाळलं होतं, तेव्हा पण मी बिलकुल खाल्लं नव्हतं. म्हणजे किती दोन महिने जवळजवळ मी खाल्लं नव्हतं, तेव्हा मी प्रेग्नंट होती तरीही. प्रेग्नन्सीचा आणि श्रावणाचा काय संबंध बाई? हां, तू काय उपवास ठेवलेला का? रोजे ठेवलेलेस तू की दिवसभर काय नाही खायचं आणि फक्त संध्याकाळी खायचं, हां इफ्तारी झाल्यावर, असं केलं होतंस का? नाही ना, खात पित होतीस ना? की प्रेग्नन्सीमध्ये नॉनव्हेजशिवाय चालतच नाही, नॉनव्हेज खाणं मस्ट आहे, असं काय आहे का? सांग बाबा सांग, तुझी प्रेग्नन्सी जर्नी ऐकायला लोक आतुर आहेत ना, त्यांना सांग काय ते. म्हणजे मला तर काय कळलंच नाही की मी लास्ट इयर पण श्रावण पाळला होता, जरी मी प्रेग्नंट होती ना तरी मी पाळला होता. मग कोणावर उपकार केलेस, स्वतःवर की देवावर की नॉनव्हेजवर की आणि कशावर? बोलते तर अशी जसं काय निर्जळ सोमवार केले होते हिने. कहाँ से आते हैं ये लोग? हा बरोबर, तुझ्यासाठी खूप मोठी गोष्ट असेल ना, कारण तू भस्म्या झालेली बाई आहेस. दिसते तशी नाही आहे, इतकी भुक्कड आहे, इतकी भुक्कड आहे. त्या दिवशी दुपारी याने दाखवलं की बघा आम्ही ते नॉनव्हेज खाऊन घेतोय आणि वेगवेगळ्या प्रकारचे कोलंबी बनवलेली, कोलंबी फ्राय, सालवाली कोलंबी, मच्छीचं सार, भात, भाकरी, ते सगळं दाखवलं की आज एकदम फीस्ट आहे. त्याच्या आधी पण दोनदा हॉटेलमध्ये जाऊन आलेले आणि सगळं त्याने दाखवलं की आज आम्ही मस्तपैकी आज बेत आहे जेवणाचा वगैरे. आणि कट्टू बाहेर आले, बाहेर आल्यावरती कुठलं तरी त्याने जुने आठवण सांगितलं की आमचा कॉलेज रोड आहे आणि इथे हे चायनीज रेस्टॉरंट आहे आणि इथे आम्ही जेवायला यायचो, आम्ही बऱ्याच वेळेला आम्ही कॉलेजला असताना इकडे बसायचो. तर ही बाई बोलते की चल ना आता जाऊया, चल ना आपण चायनीज खाऊया. तो म्हणतो अगं बाई तू आत्ता जेवून आली ना, मी पण जेवून आलो, तू पण जेवून आली आणि आता चायनीज काय खायचंय? तरी पण बोलत होती चायनीज खायला जाऊया. म्हणजे काय म्हणावं याला, काय आत्ता ही बाई दाखवून आली की एवढं कोलंबीचं प्लॅटर आणि भाकरी भात जेवून आली आणि आता पंधरा वीस मिनिटांनी बोलते परत चायनीज खायला जाऊया. जसं काय ते दुकान बंदच होणार आहे दोन दिवसांनी आणि आजच काय ते खाऊन घ्यायचे हिला. तरी ती बाई फिरून आली आणि मला वाटतं तास दोन तासाने संध्याकाळी सहा वा सहा साडेसहा, कारण बाहेर उजेड होता, उजेडातच तिकडे जाऊन परत जेवायला बसले. परत तिथे खाऊनच आले ते, काहीतरी बिर्याणी का चायनीज काहीतरी ऑर्डर केलेलं ते, म्हणजे परत आणि घरी जाऊन जेवले असतील, आता काय माहिती नाही बाबा. असली ही बाई, म्हणून तिला अप्रूप असेल की बाबा मी श्रावणामध्ये पाळलं होतं, जरी मी प्रेग्नंट होती तरी पण मी दोन महिने कंट्रोल केलं अस होतं. म्हणजे हे असं असेल तर मग होऊ शकतं बाबा, मग खरंच तू महान आहेस, महान. ते कार सीट लोकांना प्रमोशनसाठी दाखवतात की कार सीट कार सीट, आणि त्या मुली ती मुलगी जरा पण दोन मिनटं पण कार सीटवर बसत नाही. आणि कार सीटवर जेव्हा आपण बेबीला बसवतो, जेव्हा ती म्हणजे त्या वयाच्या त्या एजच्या इन्फंट ज्याला आपण म्हणू शकतो अशा बाळांना जेव्हा बसवतो तेव्हा त्यांच्याबरोबर एका पालकाने बसायचं असतं. मोस्टली I आई बसते मागे, पण आम्हाला तर मागे बसवतच नाही ना, मग ती कार सीट पण नको आणि मागे बसणं पण नको. त्याच्यामुळे आम्ही फक्त लोकांना दाखवायला सांगतो की कार सीट घ्या, ही आम्हाला जी फुकट मिळाली आहे ती तुम्ही विकत घ्या, पण स्वतः आपल्या मुलांना बसवत नाही, स्वतः मुलाला घेऊन पुढेच बसतो. आणि त्या बायकांना कसले कसली स्वप्न असतात ना, कोणाला कॅम्पिंगचं स्वप्न असतं, कोणाला व्हॅनिटीचं स्वप्न असतं, तसं ह्याला कसला छंद लागलाय काय तर म्हणे मला ग्लेअर्सचा छंद आहे, मला अचानक असं उत्पन्न झालं आहे की मला ग्लेअर्स खूप आवडतात, मला कलेक्शन करायचं आहे, म्हणून आता बर्बेरीचे चार, त्याच्यानंतर आणि काय कसले कसले ब्रँड सांगितले आता मला लक्षात नाही, आता ते बर्बेरीचेच आता दोन तीन लास्ट दोन महिन्यात दोन बर्बेरीचे घेतले. हे असलं लोकांना काहीतरी गंडवायचं, बच्चा दिखाओ पैसे कमाओ स्कीमने पैसे कमवायचे, कारण ते वकिलाचं तर माहिती नाही ना बाबा, ते काय चालतं की नाही चालत. पण ते जे पैसे मिळतात आणि बाकी घर चालवायला तर वडील आहेत, वडील जिंदाबाद, त्याच्यामुळे घरी तर काय द्यायला लागत नाही. तर हे सगळे वर खर्चात असे उडवायचे, मज्जानी लाईफ. मग कसले छंद आणि कसले कसलं काय, म्हणजे काय अर्थ नाही ना त्याला, काय टेन्शनच नाही, कसले पण छंद लागू शकतात. आणि मला ना जेव्हा हा लॉन्च झालेला ना तेव्हाच मला हवा होता, पण तेव्हा ना खूप महाग होता. पण आता ना मला हळूहळू असं माझी इच्छा मोठी झाली, तर आता मला महाग बिहागचं काय नाही, मी घेणारच म्हणून. आणि ते झालं आणि मग बायकोला पण घेऊन गेला ना, आता बहिणीकडे होता ना ते घड्याळ, फॉसिलचं, मग मला पण पाहिजे फॉसिल्सचं घड्याळ. मग तिकडे गेली आणि मग तिकडे जाऊन चांगलाच काटला याचा. तर तेच आहे. आता ह्याच्यासारख्या माजोरड्या माणसाला कशाला कोण एवढं म्हणजे सहा सहा महिने वेट करून कोण कशाला अग्री झालं असेल, त्याच्या मागचं कारण हेच आहे. हाच विचार केला सहा महिने की बाबा की काय काय मिळू शकतं, याचे बेनिफिट्स काय आहे, याचा माजोरडेपणा थोडा सहन केला तर त्याच्या बदल्यामध्ये मज्जानी लाईफ होऊन जाईल, मज्जा ही मज्जा येईल. पण तुम्ही काय लोकांना दाखवता, ह्यातनं लोकांनी काय इन्फ्लुएन्स घ्याय घ्यायचा किंवा काय इन्फ्लुएन्स व्हायचं, काय बघायचं? तुम्ही फॉसिल्सचं श शॉपिंग करताय, तुम्ही बर्बरीचे ग्लासेस घेताय, तुम्ही आणि कुठले ब्रँड्स खरेदी करताय, ह्याच्यातनं लोकांनी काय करायचं? म्हणजे लोकांना उल्लू बनवून त्यांच्याच पैशावर तुम्ही माज करताय, नंतर त्यांनाच उलट उत्तरं देताय, त्यांच्याच ओपिनियनला काही किंमत देत नाही आणि ते बिचारे नुसते बघतच बसतायत. तर मला हेच मंद भक्तांना नेहमी सांगायचं असतं की जे तुमच्या जीवावर एवढे माज करताय ना, ते जर तुम्ही स्वतःसाठी काहीतरी उपयोगाला आणलं, तो वेळ सत्कारणी कुठेतरी लावला ना ह्यांच्या मागे खर्ची करण्यापेक्षा, तर त्या गोष्टी जे तुम्ही बघताय ना ते तुम्ही स्वतः घेऊ शकता. बघा, थोडा विचार करा, काय करताय ना त्याच्याकडे थोडं लक्ष द्या. हे ठीक आहे, एका पॉईंटपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा हे अति व्हायला लागतं आणि जेव्हा हे तुम्हाला नाकावर टिचून दाखवून दाखवून कोणाला तरी म्हणजे हे वा इन्सिक्युरिटी डेव्हलप होऊ शकते की बाबा माझ्याकडे का नाही आहे आणि हा ही समोरची व्यक्ती असं काय करते, अखंड दिवस फिरतच असते, नुसतं टाइमपास करत असते, काही काम नाही धंदे आणि असं मजा म मस्ती करते, वाटेल तेवढे पैसे उडवते, हे कुठून येतं हा प्रश्न लोकांना पडूच शकतो. आणि जर त्यांच्यामुळे तुम्ही हा माज करत असाल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्ही बांधील आहात. तर त्याच्यामुळे तेव्हा जेव्हा लोकं तुम्हाला हे प्रश्न विचारता तेव्हा का त्यांना मग उडवाउडवीची उत्तरं देता, का त्यांना उडवून लावता, का त्यांना माज दाखवता? हा तर इतका म्हणजे इतका माजोरडा आहे ना, ह्याच्या इतकी माजोरडी व्यक्ती मी कधीच बघितली नाही. इवन कुठेही जातो खरेदी करायला तिथे मुद्दामून ठासून ठासून तिथे बोलत असतो की हे डिस्काउंटमध्ये नाही आहे ना, हे डिस्काउंटमध्ये नाही आहे ना. आणि तिथे पण तिला फुगुनीला सांगत होता, तुला घ्यायचं तर घ्या, पण डिस्काउंटमधलं घेऊ नको, चांगलं घे, डिस्काउंटमधलं नाही, ये डिस्काउंटवाला नाही आहे ना, ये डिस्काउंटवाला नाही आहे ना. अरे बाबा, ज्याला जे परवडतं तो ते घेईल, तो त्याचा ते ज्याचा त्याचा लुकआउट आहे, डिस्काउंटमध्ये घ्यायचं की विदाऊट डिस्काउंट. तुला काय दाखवायचं काय आहे की तू खूप मोठा आहेस का, मिलेनियर आहेस की बिलेनियर आहे की अंबानी तुझा चाचा लागतो? हां, काय दाखवायचं काय आहे तुला की मी डिस्काउंटमधल्या गोष्टी घेत नाही आणि डिस्काउंटमधलं काय खराब असतं वगैरे.
जास्त शहाणपणा ना स्वतःच्या खिशात ठेव, समजलं ना? नाही तर गुंडाळून असा एकदा फेकेन ना, परत बाउन्स होऊन आपटशील असा. चार दिवस आयोडेक्स लावायला लागेल. आणि लोकांना जे आजकाल सांगत असतं ना, मला ना रेबीज झाल्यावरती मग मी कसा काय चावतो ना ते बघा. तुला अजून रेबीज होण्याची वाट नको बघू, तो जन्मताच रेबीज झालेला आहे, पिसाळलेलाच आहेस तू. तुला कंट्रोल करण्याची आईबापांनी वेळीच इंजेक्शन दिलं असतं ना तर जास्त बरं झालं असतं. आला मोठा, चल बघ. चला तर मग मंडळी, याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. बऱ्याच दिवसांनी याच्यावर केलं, कारण ह्याचं ना खूप खूप म्हणजे तुंबलं होतं, माझ्या इथपर्यंत आलेलं. तर म्हटलं आज करतेच, कारण मग बचनेला ना थोडा मला एक्स्ट्रा वेळ लागतो, थोडा म्हणजे तिचा अभ्यास थोडा गहन असतो, तर त्याला मी करेन एक दोन दिवसामध्ये. तर आज याचा पॉडकास्ट एन्जॉय करा. लवकरच भेटू नवीन पॉडकास्टसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.